नमस्कार शेतकरी मित्रांनो, देशभरातील शेतकऱ्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा 21वा हप्ता आता लवकरच yenar आहे. केंद्र सरकारने या वितरणासाठी सर्व राज्यांना आवश्यक सूचना दिल्या असून लाभार्थ्यांना वेळेतच पैसे मिळावे यासाठी प्रशासन युद्धपातळीवर तयारी करीत आहे. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी सांगितले की पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच 2000 रुपये जमा करण्यात येतील. यासाठी शेतकरी बंधूंनी eKYC, आधार लिंकिंग आणि जमिनीची नोंदणी पडताळणी तातडीने पूर्ण करावी असे स्पष्ट केलेले आहे. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांच्या कागदपत्रामध्ये काही त्रुटी आढळल्या आहेत त्यांना सुद्धा या योजनेचा लाभ मिळावा म्हणून विशेष प्रयत्न सुरू असल्याचे कृषी मंत्र्यांनी सांगितलेले आहे. तर काही राज्यांमध्ये हा हप्ता अगोदरच मिळालेला आहे. म्हणजे 26 सप्टेंबर 2025 रोजी पंजाब, हरियाणा आणि हिमाचल प्रदेशातील शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम जमा करण्यात आलेली आहे. तर 7 ऑक्टोबर 2025 रोजी जम्मू काश्मीरमधील 8 लाखांच्या वर शेतकऱ्यांना 171 कोटी रुपयांचा लाभ मिळालेला आहे. तर आता महाराष्ट्रातील उर्वरित सर्वच जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यातच ही हप्ता हे लवकरच PM किसानचा मिळणार असल्याची माहिती आता समोर आलेली असल्यामुळे शेतकरी वर्गात उत्सुकता आणि आनंदाची वार्ता निर्माण झालेली आहे. तर मित्रांनो, अशाच शेतीबाबत माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.